भारतीय प्रजासत्ताकाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनोत्सवानिमित्त विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये आयोजित मुख्य सोहळ्यात ध्वजारोहण करून तिरंग्यास मानवंदना दिली. यावेळी विभागीय आयुक्त यांनी उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जगातील सर्वात मोठी यशस्वी लोकशाही म्हणून भारताचा जगभर गौरव होतो. ही संविधानाची ताकद आहे आणि येथील नागरिकांना सौहार्द, संयुक्तता व बंधुभावाने ते गमक आहे. नागरिक म्हणून आपले कर्तव्य पाळून ही लोकशाही अधिकाधिक बळकट करण्याचा संकल्प आपण सर्वांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त करूया, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी यावेळी केले.
आज आपण भारतीय प्रजासत्ताकाचा चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन हर्ष व उत्साहात साजरा करत आहोत. या निमित्ताने मी सर्व शहीदांना आणि महापुरुषांना विनम्र अभिवादन करते. उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, मातृभूमीसाठी शहीद वीरांचे पूजनीय कुटुंबीय व आपणा सर्वांना या मंगल दिवसाच्या मनापासून शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक चिरायू होवो. आपणा सर्वांना पुनश्च शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस अधीक्षक विशाल आनंद सिंगुरी, राज्य राखीव पोलीस दलाचे समदेशक राकेश कालसागर, मनपा आयुक्त देविदास पवार आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रध्वज वंदन, राष्ट्रगीत व राज्यगीत यावेळी सादर करण्यात आले. विभागीय आयुक्तांनी मैदानावर जीपमधून फेरी मारून पोलीस, विविध सुरक्षा दल व विभागाच्या पथकाचे निरीक्षण केले. यांच्या हस्ते विविध गुणवंत अधिकारी व कर्मचाऱ्यांना यावेळी गौरविण्यात आले. मुख्य समारंभस्थळी अतिथींच्या हस्ते पुरस्कारार्थींना पुरस्कृत करण्यात आले. यावेळी पोलीस अंमलदार प्रवीण आखरे यांनी पोलीस जलतरण केंद्र येथे पाण्यात उभे राहण्याचा उपक्रमाची नोंद India Book of Record, Asian Book of रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. माजी जिल्हा समदेशक सरदार सिंग शर्मा, जिल्हा मार्गदर्शक हरीश ढाकुलकर, जिल्हा I P S अधिकारी आनंद मधुकर महाजन, जिल्हा समदेशक सागर सिंग प्रताप सिंग, कनकुरे यांना वाहतूक सुरक्षेबाबत युवकांमध्ये जनजागृती निर्माण करून मार्गदर्शन करीत असल्याबाबत सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. होमगार्ड जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे नायक अजय आसोले यांना आपत्ती व्यवस्थापनामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सैनिक कल्याण विभागामार्फत सशस्त्र सेना ध्वजदिनी निधी संकलनामध्ये केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल जिल्हाधिकारी सौरभ कटियार तसेच जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल यांना सन्मानित करण्यात आले. अमरावती जिल्ह्याअंतर्गत नगर परिषद अंजनगाव सुर्जी तथा नगर परिषद नगरपंचायत कार्यक्षेत्रात वेळोवेळी उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करण्याबाबत अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी संदेश विश्वनाथ जोंगदंड यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच दंतचिकित्सक डॉक्टर सय्यद अब्रार ग्रामीण व शहरी भागातील गरजू व गोरगरीब नागरिकांना माफक दरात दंतवैद्यकीय सेवा पुरवितात. त्यांच्या या समाजकार्याचा सन्मान म्हणून सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमातील परेडचे पथसंचलन पोलीस उपविभागीय अधिकारी परेड कमांडर डॉक्टर निलेश पांडे यांनी केले. पथसंचलनामध्ये नक्षलग्रस्त भागांमध्ये कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या राज्य राखीव पोलीस बल गट, पोलीस उपायुक्त अमरावती शहर पोलीस पथक, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण पोलीस पथक अमरावती शहर व ग्रामीण महिला तक्रार निवारण पथक, पोलिसांना बंदोबस्तात सहकार्य करणारे गृहरक्षक दल, पुरुष शहर वाहतूक पथक, गृहरक्षक महिला दल, एन सी सी युनिट पथक, महिला आर्थिक विकास महामंडळाचा महिला सक्षमीकरणावरील तसेच महिला बाल विकास विभागाचा चित्ररथ, जिल्हाधिकारी कार्यालयातील निवड विभागाचा चित्ररथ, परिवहन महामंडळाचा चित्ररथ यासह स्कूल ऑफ स्कॉलर स्काउट पथक, Takhatmal English school, Deepa English primary school, Zilla Parishad girls व boys high school, Holy Cross Marathi primary school, R S C Asmita Vidyalaya, girls Holy Cross school, S R P band पथक, डायल एकशे बारा वाहन, जलद प्रतिसाद पथक, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन, अग्निशमन वाहक, दंगा नियंत्रण वज्र वाहन, वरुण वाहन पथक यांनी पथमार्गावर संचलन केले. कार्यक्रमामध्ये एकूण पंधरा प्लाटून होते. त्यामध्ये दोनशे तीन कर्मचारी, एकशे एकोणनव्वद विद्यार्थी सहभागी होते.
पथक नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक श्री मनीष घोडेस्वार आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक अण्णा काळे, रेश्मा कदम आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक मीनाश्री बोचे, शिक्षक सागर ठाकरे. शहर वाहतूक सुरळीत करण्याचं काम प्रामुख्यानं हे पथक करतं. सुपर नंबरी सिद्धी दाहेदार गाईडचा N C C eight Maharashtra battalion शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात शिस्तबद्ध पद्धतीनं नेतृत्व करणारे हे पथक कमांडर मास्टर तेजस चौधरी यांच्या नेतृत्वात सुपरनंबरी ऋषिकेश दाऊदपुरे, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ राठोड आणि चालक आहेत पोलीस हवालदार बंडू बागडे. आरोपीचा तपास या क्रमांकावर फोन केल्यास आपल्याला कोणतीही मदत तात्काळ मिळते. नेतृत्व करतायत कमांडर संजय, चालक फाईक खान पठाण, मानवंदना उपकेंद्र प्रमुख सय्यद हे महामंडळ करतं. चालक प्रभाकर सोनवणे आणि मानवंदना देत आहेत सुनील सोसे. जिल्ह्यात सात हजार सातशे सत्याऐंशी मारोतराव राठोड, मानवंदना शंकरराव चौधरी.
बांबू काठी नृत्यामध्ये मैदानामध्ये दाखल होतील.
शासनाच्या सभेच्या निर्मितीत ज्यांचा सहभाग होता त्या अमरावती शहराचा भूषण डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख. अतिशय सुंदर अशी सजावट. जिल्हा परिषद अमरावतीचा महिला बाल विकास विभागाचा चित्र.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन देशमुख यांनी केले. यावेळी लोकप्रतिनिधींनी, ज्येष्ठ सेनानी, वीरमाता, पिता, पत्नी तसेच त्यांचा आप्त परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक, विद्यार्थी, अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.